नमस्कार दादू, नमस्कार, स्वागत आहे. क्रांतिकारी जय भीम जय शिवराय, जय भीम जय शिवराय भावा, नमस्कार, स्वागत आहे तुझं. कसं आहेस नितीन दादा? झालं का रे जेवण? होतोय बाळा, 2 मिनिटं.
अजून खायचं.
ते हे बघ ना.
दादाचा अजून खायचं. मी घरी नाही का?
अच्छा, डिनर झालाय, ओके. बाकी आहे. ओके. काय म्हणतो, कसं चालू आहे बिझनेस तुझा? तुला खोकला आहे का?
ना.
तेल टाकू का मग?
हा. मम्मी, कधी मला खोकलाच नाही येत. मग ते पण घरी आहे. मग खोकलाच नाही येत.
कोणता बिझनेस? अरे तेलाच्या बॉटल कसं चालू आहे तुझं? सेल होतंय का? बरं जाऊ दे, काय चालू आहे तुझं? काय म्हणतो? मी गावाकडे कॉलेज केलं नाही केलं. अच्छा, का कॉलच नाही केला? Okay okay. Parcel गेले तेव्हापासून कॉलच केला ना, एकदा केला होता. आता 19 तारखेला गावाकडे जाणार आहे. ओके बाबा, चालतंय, काय हरकत नाही. पण त्यांना सांगितलेलं असेल ना, कसं काय, म्हणजे कसं द्यायचं, काय द्यायचं?
अजय दादा पवार लाईक.
कुठून धरू ग?
Thank you Deepak दादा, नमस्कार, स्वागत आहे. कसे आहात दीपक दादा, झालं का जेवण? जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजय, रामकृष्ण हरी. तुझ्या तू ओके दादा, चालतंय नितीन दादा, काही हरकत नाही. बाय बाय दादू, thank you. वेळात वेळ काढून तू आपल्या लाईव्हवर आलास भावा. Like done, thank you Deepak दादा, धन्यवाद भावा, धन्यवाद दीपक दादा, thank you. जेवण झालं का दीपक दादा, कसे आहात तुम्ही? स्वराज, ए स्वराज, मीठ बरोबर आहे बाळा, बघ बरं
का म्हणजे?
त्याच्यात मीठ व्यवस्थित आहे बघ बरं. बर,
मम्मी, ते थोडं मीठ टाक ना.
तुझ्या भरवशावर नको रे बाबा. जेवण झालं का ताई? नाही दीपक दादा, स्वयंपाक चालू आहे माझं. तुमचं झालं का जेवण?
मम्मी, लाडू राहिली का?
हम्म?
लाडू राहिली का?
लय दिवसापासून नव्हती घेतली ना. गरम गरमच छान लागतं, खाऊन घे. हो ताई, झाले आहे जेवण. ओके दादा. काय म्हणता दीपक दादा आणखी? चला, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला एक लाईक करायला अजिबात विसरू नका. आणि जर केसांची काही समस्या असेल, केस गळती, पातळ केस किंवा केसांमध्ये कोंडा असेल तर अवश्य आपलं राणीकेशरी हेअर ऑइल यूज करून बघा. 100% नैसर्गिक तेल आहे. व्हिडिओ बघा तुम्ही, व्हिडिओवरती कॉन्टॅक्ट नंबर आहे, तिथून तुम्ही ऑर्डर करू शकता.
ताई साहेब झाले. ओके. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. दीपक दादा, रामकृष्ण हरी. Thank you Deepak दादा, 4 लाईक डन केले त्याबद्दल मनापासून आभार. लाईव्ह चालू आहे ताई माझी पण. ओके चालतंय दीपक दादा, करा घ्या तुमची लाईव्ह. मी अशी सहज चालू केली होती आज. आज स्वयंपाकात जास्त लोड नव्हता, त्यामुळे म्हटलं चला थोडा वेळ लाईव्ह घेऊया. काहीच हरकत नाही दीपक दादा, घ्या तुमची लाईव्ह. आणखी 5-10 मिनटं चालू ठेवते मी माझी. आज 2000 टाइम झाला. वा, अभिनंदन दीपक दादा. <coughs> लवकरच 4000 पण कंप्लीट होईल. खूप छान, मस्त. ग्रीन कास्ट लाईव्ह चालू हो ना, वॉच टाइम भरपूर भेटतो ग्रीन कास्टमध्ये. चांगली गोष्ट आहे दीपक दादा, खूप छान. लवकर चॅनल मोनो होईल तुमचं पण. नाही हो रंजनाताई, जेवण नाही झालं. नमस्कार, स्वागत आहे. कशा आहात रंजनाताई? झालं का तुमचं जेवण? नमस्कार, जेवण झालं का? नाही, माझा स्वयंपाक चालू, तुमचं झाला का? हो ताई, खूप गर्दी असते ताई लाईव्ह. हो ना दीपक दादा, तुम्ही सगळ्यांना म्हणजे सगळ्यांना लाईव्हला जाता, सर्वांना मदत करता, मग त्यामुळे सगळे येणारच ना. कशात? मी खूप छान हो, तुम्ही कशात ताई? रंजना ताई काय म्हणता, कशा आहात तुम्ही?
हॅलो हॅलो, हाय, नमस्कार. स्क्रीनशॉट टाकतो मी ताई तुम्हाला वॉच टाइम. ओके, चालतंय दीपक दादा. हाफ मोनो करून घ्या बरं का. पण हाफ मोनोचा एक फायदा राहतो, जोपर्यंत आपलं वॉच टाइम कंप्लीट होत नाही ना, 4000 म्हणजे फुल मोनो होत नाही चॅनल, तोपर्यंत आपले $10 झालेले राहते. आणि जर आपले <clears throat> 4000साठी थांबलो ना तर मग तिथून पुढे खूप दिवस जातात डॉलर कंप्लीट करायला. त्यामुळं हाफ मोनो करून घ्या. लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा. Thank you Deepak दादा, धन्यवाद. अरे मोबाईलला काय झालं, चार्जिंगला लागा ना. हो का ताई. हाय युक्ती, कशी आहेस बाळ? झालं का ग जेवण? सकाळी फोन करतो मी ताई तुम्हाला. ओके चालेल दीपक दादा, काहीच हरकत नाही. मला तुम्ही सकाळी करा कॉल. हाय हाय बेटा, कशी आहेस युक्ती? जेवली का रे बाळा? हाय युक्ती.
नाही झालं अजून, तुझं झालं का? नाही रे बाळा, मी स्वयंपाक करते आणखीन युक्ती. दोन लाईव्हला 3 लाखापुढे. वा वा, खूप छान दीपक दादा, त्यांनी सबस्क्रायबर पण खूप वाढते बरं का. खूप मस्त दादा. काय झालं? काही नाही ग, आमच्या काही चार्जरला काही पनवती काय कोण बाई. प्रत्येक 15 दिवसाला नवीन चार्जर घ्यावं लागतं. खूप दिवसानंतर ताई हाय. हाय डेपो, कशी आहेस ग? हॅलो दीपू.
मग संपलं का पराठा?
हो का दीपक दादा, होईल होईल. 72 तासानंतर अपडेट होतो बरं का वाईट असं वाटतं मला. 72 तासानंतर का 24 तासानंतर असं काहीतरी आहे.
मम्मा, पराठा चालू व्हायला.
डेपो बंद होता. हो का दीपू? जेवले का ग बोबड्या? नमस्कार. चल दीपक मामा नमस्कार म्हणता विराज.
कोणतं?
अरे इकडे मोबाईल चार्जिंग लावला. आज का? आज बटाट्याची काळी भाजी आहे आणि मुगाच्या डाळीचे पराठे आहे, पोळी आहे, भात आहे.
हे का? त्यानंतर बॉटल भर नको ते.
अरे मोबाईल चार्जिंगला कोण लावला?
कोण सांगू का?
हं.